मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सर्व गुणसंपन्न युवा पिढी घडवणारे क्रांतीवीर शैक्षणिक संकुल शिक्षण क्षेत्रातील आदर्श मानबिंदू ठरेल असा विश्वास वैद्यकीय क्षेत्रातील देव माणूस डॉक्टर एम के इनामदार यांनी म्हसवड येथे केला आहे. पश्चिम महाराष्ट्र वैद्यकीय क्षेत्रातील ज्येष्ठ डॉक्टर आणि अकलूज येथील अश्विनी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर एम के इनामदार यांनी नुकतीच क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, प्राचार्य विसेंट जॉन इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर इनामदार यांनी क्रांतीवीर सीबीएसई शाखेमधील विविध विभाग आणि घटकांची पाहणी केली. राष्ट्रीय स्तरावरील दर्जेदार असणारा सीबीएसई अभ्यासक्रम म्हसवड सारख्या ठिकाणी सुरू केल्याबद्दल त्यांनी संस्था व्यवस्थापनाला धन्यवाद दिले. या क्षेत्रात अपडेट राहण्यासाठी प्राचार्य विसेंट जॉन यांच्याबरोबर डॉक्टर इनामदार यांनी संवाद साधला आणि मौलिक सूचना केल्या. माझा नातू सुद्धा सीबीएसई मध्ये शिकतोय, तीच दर्जेदार शैक्षणिक सुविधा म्हसवड परिसरातील सामान्य पालकांना पुरवल्याबद्दल त्यांनी विश्वंभर बाबर आणि सुलोचना बाबर यांचे अभिनंदन केले. आजवर लाखो रुग्णाला वैद्यकीय सेवा पुरवणारे डॉक्टर एम के इनामदार हे पश्चिम महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रातील साक्षात देव माणूस असल्याचे विश्वंभर बाबर यांनी सांगितले. आमच्यासाठी ही सदिच्छा भेट दुर्मिळ असून याचे श्रेय डॉक्टर राजेंद्र मोडसे यांना असल्याचे विश्वंभर बाबर यांनी सांगितले. उपस्थित मान्यवरांचे आभार समन्वयक अभिजित सावंत यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.